उपाकर्म किंवा श्रावणी म्हणजे काय, यंदा 2024 साली ती केव्हा येणार आहे, तो करण्यामागे काय उद्देश आहे आणि ते कोणी करावयाचे असते, हे आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर आपल्याला सांगणार आहे. नमस्कार, मी रमेश. जाणून घेऊयात उपाकर्म किंवा श्रावणी याविषयी. उपाकर्म किंवा श्रावणी केल्याने काही फायदा होतो का आणि होत असेल तर तो कोणाला होतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे सर्व आपणाला समजून घेण्यासाठी आपणास हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. ऐका तर मग, ज्या ऋषीमुनींनी मानवजातीला वेदांचे ज्ञान दिले त्यांना वंदन करणे हा उपाकर्माचा मुख्य उद्देश आहे. सध्या ऋग्वेदाला मानणारे ब्राह्मण श्रावण शुक्ल पक्ष चतुर्दशीच्या श्रवण नक्षत्रावर पौर्णिमेच्या एक दिवस आधी हे उपाकर्म करतात. याला ऋग्वेद उपाकर्म असेही म्हणतात. प्राचीन काळापासून श्रावणी उपाकर्म शरीर, मन आणि इंद्रियांच्या शुद्धतेचा पवित्र सण. श्रावण महिन्यात श्रवण नक्षत्र आणि चंद्राच्या भेटीला म्हणजेच पौर्णिमा किंवा हस्त नक्षत्र या दिवशी श्रावण पंचमी साजरी करण्याची वैदिक परंपरा आहे. श्रावणी उपाकर्म हे दोन शब्द आहेत. श्रावणी हा शब्द म्हणजे श्रवणे या मुळापासून बनला असून म्हणजे कथन करणे, म्हणजेच ज्या वेदांचा आवाज ऐकू येतो त्याला श्रावणी म्हणतात. म्हणजेच ज्यामध्ये वेदांचे अखंड श्रवण व आत्म अध्ययन व प्रवचन असते तिला श्रावणी म्हणतात. उपाकर्म हा शब्द उप अधिक आ अधिक कर्म यापासून बनला आहे, ज्यामध्ये यज्ञ कर्म इत्यादी सत्कर्म केले जातात, जे आपल्याला देव आणि वेदांच्या जवळ घेऊन जातात त्याला उपाकर्म म्हणतात. म्हणजेच हा काळ स्वयं अध्ययनाचे साधन आहे, जनतेला समाजातील ऋषीमुनींच्या जवळ आणणे. प्राचीन काळापासून भारतात ऋषीमुनी, वेदांचे अभ्यासक, आचार्य आणि पुरोहित यांच्या जवळ जाण्याची, त्यांचे खरे वचन ऐकून त्यांचा आदर करण्याची, त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा आत्मसात करून जीवनात उपयोग करण्याची परंपरा आहे. वैदिक श्रद्धेनुसार विद्वानांच्या जवळ बसून त्यांचे शब्द ऐकणे, त्यांना आत्मसात करणे, त्यांचा आदर करणे आणि त्यांना पुरेसे दान देणे याला ऋषीतर्पण म्हणतात. उपाकर्म हा वैदिक विधी आहे. उपाकर्म म्हणजे एखाद्या गोष्टीची सुरुवात. हा दिवस वेदाध्ययनाच्या कर्मकांडाची सुरुवात आहे, म्हणजे वेदांचे पठण आणि शिकणे. श्रावण महिन्यात श्रवण नक्षत्र आणि चंद्राच्या भेटीच्या निमित्ताने वर्षातून एकदा उपाकर्म येतो. तमिळ आणि इतर काही राज्यामध्ये कॅलेंडरनुसार तो धनिष्ठ नक्षत्राच्या दिवशी येतो. वेदांवर आणि देवाने सांगितलेल्या धर्मग्रंथावर विश्वास ठेवणारे विद्वान, विशेषतः सध्याच्या ब्राह्मण समाजाचा यावर वेगवेगळ्या प्रकारे विश्वास आहे. तरीही या सणात केल्या जाणाऱ्या सर्व कार्याचा मूळ अर्थ म्हणजे ज्ञात अज्ञात वाईट कृत्यांचे प्रायस्चीत्त करणे होय आणि भविष्यात चांगले काम करण्याची प्रेरणा देणे आहे. ज्या ऋषीमुनींनी मानवजातीला वेदांचे ज्ञान दिले त्यांना वंदन करणे हा उपाकर्माचा मुख्य उद्देश आहे. सध्या ऋग्वेद मानणारे ब्राह्मण शुक्ल पक्ष चतुर्दशीच्या श्रवण नक्षत्रात श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या एक दिवस आधी तो साजरा करतात. याला ऋग्वेद उपाकर्म असेही म्हणतात. यजुर्वेदाला मानणारे ब्राह्मण श्रावण पौर्णिमेच्या दिवशी ते साजरे करतात. यालाच यजुर्वेद उपाकर्म म्हणतात. दुसऱ्या दिवशी गायत्रीचा जप करून संकल्प केला जातो. सामवेदावर विश्वास ठेवणारे ब्राह्मण श्रावण महिन्याच्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच भाद्रपदाच्या हस्त नक्षत्राला साजरी करतात. याला सामवेद उपाकर्म म्हणतात. उपाकर्माला उपनयनम आणि उपनयन असेही म्हणतात. वैदिक परंपरेत भारतीय संस्कृतीच्या आध्यात्मिक मार्गाचे दर्शन घडवणारा श्रावणी उपाकर्म नावाचा हा सण वेद स्वाध्याय उत्सव म्हणून साजरा केला जातो. प्राचीन काळापासून स्वयं अध्ययन हा भारतीय संस्कृतीचा महत्वाचा भाग आहे, म्हणून ब्रह्मचारींना वेदांचा अभ्यास सुरू ठेवण्याचा आदेश देण्यात आला आहे. त्यांच्या पदवीनंतर त्यांना गृहस्थाश्रमात प्रवेश करतानाही स्वाध्याय करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. अभ्यास पूर्ण करूनही स्वयं अध्ययन करत राहा. वानप्रस्थ आश्रमात प्रवेश करणाऱ्यांना स्वाध्याय करण्याचा आदेशही देण्यात आलेला आहे. तात्पर्य, नेहमी स्व अभ्यासात मग्न राहा. संन्यासी यालाही सर्व काही सोडण्याचा आदेश देण्यात आला आहे, परंतु वेदांचा आत्मअभ्यास सोडू नका. आणि अशा प्रकारे श्रावण महिन्यात ब्रह्मचारी, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यासी, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, क्षुद्र या सर्वांना स्वाध्याय करण्याची आज्ञा दिली जाते.
श्रावणी 10 विधी स्नान करून साजरा केला जातो. यामध्ये पितरांच्या आणि आत्मकल्याणासाठी मंत्रासह हवन यज्ञात नैवेद्य दाखवला जातो. पितृतर्पण आणि ऋषीपूजन किंवा ऋषीतर्पण देखील या महत्वाच्या दिवशी केले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद आणि आधार मिळतो, ज्यामुळे जीवनातील सर्व संकटे दूर होतात. श्रावणी उपाकर्म उत्सवात हेमाद्रिप्राप्त प्रायस्चीत्त संकल्प, सूर्यपूजा, दशविधी स्नान, तर्पण, सूर्योपासना, यज्ञोपवीत धारण, प्राणायाम, अग्निहोत्र आणि ऋषीपूजा वैदिक पद्धतीनुसार केली जाते. धर्मग्रंथात श्रावणी हे द्विज जातीचे अधिकार व कर्तव्य असे वर्णन करून वेदपाठी ब्राह्मणांनी हे कर्तव्य कोणत्याही परिस्थितीत सोडू नये असे सांगितले आहे. श्रावणी उपाकर्म या दिवशी नवीन यज्ञोपवीत धारण करण्याची परंपरा आहे. यज्ञोपवीत याची जे 3 धागे यापासून तयार झालेले असते ते 3 ऋणांचे प्रतीक आहे. RISHI ऋण, देवऋण आणि पितृ ऋण. माणसाला या तिन्ही ऋणांची जाणीव करून देणे हा त्याचा उद्देश आहे. यज्ञोपवीत म्हणजे जानवे हे ज्ञानप्राप्तीचे बाह्य लक्षण आहे. म्हणूनच यावेळी ज्यांनी यज्ञोपवीत धारण केलेले नाही त्यांनी नवे यज्ञोपवीत धारण करावे आणि अज्ञान आणि अंधकारातून बाहेर पडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतील आणि ज्ञानी होऊन कुटुंबाचे, समाजाचे प्रबोधन करतील, राष्ट्राचे रक्षण करतील असा संकल्प करावायचा असतो. ज्या लोकांनी आधीच यज्ञोपवीत म्हणजे जानवे परिधान केले आहे त्यांनी जुने यज्ञोपवीत काढून नवीन धारण करावे आणि जीवनात स्वयं अध्ययन आणि यज्ञ कधीच सोडणार नाही याचा संकल्प करायचा आहे. यंदा म्हणजे यावर्षी 2024 मध्ये श्रावण शुक्ल पक्षातील हस्त नक्षत्रावर म्हणजे 9 ऑगस्ट 2024 रोजी ऋग्वेदी शुक्ल यजुर्वेदी हिरण्यकेशी उपाकर्म आहे. तसेच श्रावण महिन्यातील श्रवण नक्षत्रावर नारळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे दिनांक 19 ऑगस्ट 2024 ला ऋग्वेदी शुक्ल यजुर्वेदी तैत्तिरीय हिरण्यकेशी उपाकर्म आहे. आणि भाद्रपद शुक्ल पक्षातील हस्त नक्षत्रावर म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सामवेद उपाकर्म आहे. श्रावणी उपकर्माविषयी सांगितलेली माहिती आपणास नक्कीच समजली असावी असे मला वाटते. त्यामुळे प्रत्येकाने हे कर्म अवश्य करावे. आता जाता जाता हेच सांगेन की या विषयाचा फार मोठा काही गाढा अभ्यासक मी नाहीये, परंतु अल्पमतीस जेवढे ज्ञान होते तेवढे मी आपणासमोर मांडण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे.
हा प्रयत्न, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.